नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील Mandave ग्रामपंचायतीच्या रिक्त झालेल्या उपसरपंच पदाची निवड झाली. यामध्ये Aanandibai Shivaji dhobale यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे. Aanandibai Shivaji dhobale व Hasina rafik mulani यांच्यामध्ये उपसरपंच पदासाठी मतदान झाले होते. यावेळी तानाजी जगन्नाथ पालवे, मनीषा कुमार पाटील, तात्याबा पांडुरंग शिंदे, विठ्ठल ज्ञानेश्वर पालवे, मालन बबन खोमने, शोभा नाता सीद, स्वाती तानाजी दुधाळ, सूरज दिनकर साळुंखे, बाळूबाई सुनील खुडे यांनी Aanandibai Shivaji dhobale यांना मतदान केले. तर प्रतिस्पर्धी गटाच्या Hasina rafik mulani यांना हनुमंत डेळे, रितेश पालवे पाटील, पंचशिला गायकवाड, अश्विनी गजानन पालवे, स्वाती राजेंद्र शिंदे, शीतल अर्जुन दुधाळ यांनी मतदान केले. यामध्ये Aanandibai Shivaji dhobale विजयी झाले आहेत. सदर निवडीवेळी पांडुरंग साळुंखे, रामदास भाऊ कर्णे, बाबासाहेब साळुंखे, ज्ञानदेव पाटील, दीपक माने देशमुख, राहुल दुधाळ, विजय कोल्हाळे, दादा ढोबळे, MD Dhoble sir, Dattabhau Dhoble, Sahadev Khomne, Bhagwan Kumbhar, Bapudada Bhosale, Sunil Khude, Natha Sid, Shivaji dhobale, Rajendra Shinde, Tatya Dhoble, Chetan Gejge, Sanjay Palve, Datta Gaikwad, Vaibhav Gaikwad, Anand Palve, Dadasaheb Bodre, Gunwant Dhoble, Gramvikas Adhikari Ravindra pawar व निवडणूक अधिकारी म्हणून Bansode saheb उपस्थित होते. Nivadnuk nirnay Adhikari बनसोडे यांनी उपसरपंचपदी Aanandibai Shivaji dhobale यांच्या निवडीची घोषणा करताच गुलालांची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, हलग्यांचा कडकडाट करत उत्साही कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला व सर्वजण वाजत गाजत ग्रामदैवताच्या दर्शनासाठी गेले. महाराष्ट्र राज्याचे Maji upmukhyamantri Vijaysinh mohite patil यांचा आशीर्वाद घेण्याकरता शिवरत्न बंगला येथे नूतन Upsarpanch Aanandibai Shivaji dhobale, गावातील नेते मंडळी व कार्यकर्ते गेले होते. त्यावेळेस Maji upmukhyamantri Vijaysinh mohite patil व सौ नंदिनीदेवी Vijaysinh mohite patil यांच्या शुभ हस्ते नूतन Upsarpanch Aanandibai Shivaji dhobale यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी सरपंच तानाजी पालवे, Mandave शाळेचे माजी सभापती पांडुरंग साळुंखे, सरपंच तात्याबा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल पालवे, धोंडीबा दुधाळ, सुनील खुडे, सहदेव खोमने, राजू शिंदे, पत्रकार दत्ता ढोबळे, ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी Vijaysinh mohite patil व सौ नंदिनीदेवी mohite patil यांचा मांडवेकरांच्या वतीने सन्मान करण्यात आला.